संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाचा फ्रॉड होईल. फ्रॉड विथ the constitution आहे, फ्रॉड विथ the constitution आहे, फ्रॉड विथ the constitution आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मंत्री श्री छगन भुजबळ साहेब फुले शाहू आंबेडकरी विचाराचे ते भाष्यकार आहेत. त्यांनी समजतंय की आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतून सभात्याग केलेला आहे किंवा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ते असणार नाही. मी सन्माननीय भुजबळ साहेबांचं स्वागत करतो. मी सन्माननीय भुजबळ साहेबांचं अभिनंदन करतो. कालच ज्या प्रकारे मंत्रिमंडळातील मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सोबतच्या सवंगड्यांनी ज्या प्रकारे संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाचा फ्रॉड होईल अशा प्रकारचा एक शासन निर्णय काढण्याचं जे धाडस दाखवलं, तो धाडस म्हणजे फ्रॉड विथ the constitution आहे, फ्रॉड विथ the constitution आहे, फ्रॉड विथ the constitution आहे. आणि अशा कारणासाठी भुजबळ साहेबांनी लोकतांत्रिक मार्गाने आपला अत्यंत गंभीर असं म्हणजे शासनाला समजावं अशा प्रकारे आज त्यांनी उपस्थिती न राहण्याचं दर्शवणं हे संविधानिक गांभीर्याचा गांभीर्याचं मोठं हे म्हणता येईल की त्यांनी एक गांभीर्य दाखवलं, संविधानिक गांभीर्य दाखवलं, संविधानिक मर्यादा दाखवल्या सरकारच्या त्या लोकांना ज्या म्हणजे उपसमितीमध्ये आहेत. त्या पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे, किती जातीवादी झालोत आपण, किती जातीवादी झालोत. त्याचं कारण विरोधातले विरोधी पक्षातले विरोधी पक्षातले सगळे मराठ्यां मराठ्यांचे खासदार आमदार, सत्तेतले मंत्री मराठ्यांचे, सत्तेतले खासदार आमदार मराठ्यांचे, सगळे जर जातीच्या आधारावरच ठरवणार असतील, कुणाला त्या समित्यांमध्ये चर्चाही करायची किंवा नैसर्गिक न्यायानं दुसऱ्यांचं ऐकायचंही संधी नसेल तर भारताचं संविधान कशाला पाहिजे? भारताचं संविधानच कशाला पाहिजे? हे कास्ट स्क्रुटिनी मॅन्युअल कशाला पाहिजे?
हे हे चित्र आहे, ही गरिबी आहे, हे माझ्या लोहार भावाचा त्रास आहे, हे माझा वंजारी बंजारी भाऊ जे आहेत, माझे वंजारी बंजारी भाऊ आहेत, कसा ऊस चाळल्याच्या नंतर, कशा ऊसाची मोळी बांधल्याच्या नंतर, कशी गाडी भरताना ऊसाची, रात्रीला कसा सरप चावतय, रात्रीला कसं पान लागतंय, ह्या त्या दुःखाच्या रेषा आहेत, ह्या कपाळावर पडलेल्या अटी आहेत. ह्या वयापर्यंत काम करावं लागतंय. ह्या वयापर्यंत माझ्या कुंभार भावाला लीद आणून कालवावं लागती मातीमध्ये, त्याच्यातून मडकं गाडगं बनवावं लागतंय. आपण शी म्हणतो, परंतु काम हे सोशल डिसेबिलिटी सोबत करावं लागतंय. माझा लोहार भाऊ, माझा घिसाडी भाऊ, हे सगळे जे माझे भाऊ आहेत, माझा कुणबी भाऊ, कोणते कुणबी आहेत हे तरी लक्षात ठेवा. कुणबीचा अर्थ डिक्शनरी मिनिंग काय? कुणबीचा डिक्शनरी मिनिंग शेती करणे आहे. मग ब्राह्मण माणूस जर शेती करत असेल तर त्या काळामध्ये शेतकऱ्याला कुणबी म्हणलं जायचं. बौद्ध माणूस शेती करत असेल तर महार म्हणून, कुणबी म्हणून शेत, शेत तो शेतीशी संबंधित आहे. मागासले पण कोणतं आहे कुणब्यांमधलं, त्या सुद्धा जाती, खेडुले कुणबी असतील, तिरळे कुणबी असतील, हे कुणबी सुद्धा निश्चित आहे केलेले मागासलेपणाचे. परंतु ती भूमिकाच पूर्ण आपण बदलून टाकली. आपण काय करायला निघालात? आपण संविधानाचे तीन तेरा वाजवायची हिंमत.